Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा संध्याकाळचे वाजले साडेसात वाजलेत आणि माझा इकडे स्वयंपाक झालेला आहे. गोड आंबट वरण केलेलं आहे, पोळ्या, भात. आणि हे बघा आत्ता यांनी मला गेल्या आणि तसंच हे सामान पण उद्या रसिकाकडे ना रुद्राभिषेक आहे, तर त्यासाठी सगळे सामान आणलेलं आहे. तर ते सामान रसिकाला द्यायचं आहे. आणि आमच्याकडं आमच्या इथे दहीहंडी आहे, तर दहीहंडीला पण एक चक्कर मारून दहीहंडी दहीहंडी बघायला जाणार आहे. हे म्हणतात तू तू कशाला एवढी तयार झाली? मी म्हणलं अहो दहीहंडी आपल्याकडे. मग काय फोडणार आहे का? हो म्हटलं मी फोडणार आहे दहीहंडी. तर चला, तर व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप न करता. आता सासूबाईंना वाटती जेवायला. चला आता रसिकाकडे सामान द्यायला चाललो होतो आणि खाली पण दही अंडी आहे आमच्या बिल्डिंगमध्ये, ती पाहायला चाललो. काकू खाली जाऊन येतोय, रसिकाला सामान देऊन येतोय.
हम्म. तुझ्या गोळ्या घेऊन येतोय.
हां अजून काय? चावी घ्या. <laughs> काय करून येतोय? निघालो लिफ्टमध्ये, ग्राउंड फ्लोअर. बघा इथंच आहे बघा. मागच्या वेळेस दहीहंडी इथंच होती का? हम्म. हे काय दहीहंडी आपल्या बिल्डिंगमध्ये. हे बघा बिल्डिंगमध्ये मुली प्रॅक्टिस करतायत. हे पहा मुली प्रॅक्टिस करतायत. हे पहा अजून नाही दहीहंडी बांधली पण नाही वाटतं. नीना बघा, नीना कशी करतो. चला दहीहंडीला विराज, चला चालू आहे भुरू भुरू. आणि दहीहंडी बघा आता आता बांधलेली आहे दहीहंडी इकडे. अरे बापरे, हे बघा दहीहंडी. पाऊस पण यायला लागलाय आणि दही बांधायला लागलेत. आणि बघा ते आत्ता संगीत लावते. लिफ्ट जवळ आली, आले का लिफ्ट खाली?
अवघडच, लाईटच अवघडच आहे तो.
हो ना, लाईट सारखी जातीये.
सारखं लाईट
आत्ता पण लाईट गेलेली आहे. हे आली का हो लाईट? वाटतं नाही, वाटतं नाही, बॅकअप आहे ना.
नाही.
चला हे पण आमची जेवण झालेली आहेत, आता रात्रीचे नऊ वाजले. आणि लाईटचं बघा डीम कशी आमच्याकडे लाईट डीम आहे, त्याच्यामुळे टी व्ही बंद केला आहे. आणि खाली दहीहंडीचा कार्यक्रम चालू आहे. बहुतेक फोडली वाटतं कोणी तर दहीहंडी. चला आता मी कपडे चेंज करते, आता काही जात बसत नाही कारण का खाली बारीक बारीक पाऊस पण चालू झाला आहे. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, चला आज आहे रविवार, तर हे तुम्ही बघू शकता सकाळ सकाळ साडेआठची वेळ आहे. तर पोहे चाललेत माझे, पोहे करणं चाललेलं आहे, पोळ्या बनवले आहेत, भाजी फक्त टाकायची आहे, फक्त भाजी बनवायची आहे. तर चला माझी देवपूजा ते सगळं झालेलं आहे. पण काय झालं माहिती का, कोरडं कुंकू लावल्यामुळे ना माझं कुंकू आता मी कपाळचं कुंकू असं हे झालंय, आता डोळ्यातनं पाणी आलं का तर कांदे कांदा एवढा तिखट चिरताना ना ते डोळ्यात पाणी पुसेपर्यंत पुसता पुसता माझं कुंकू पण पुसलं गेलं. तर चला तर या सगळ्याचा नाश्ता करायला. आणि आज एवढी गडबड का आहे रविवार असून, तुम्हाला तुम्ही हा व्लॉग कंटिन्यू करा, व्हिडिओ तुम्हाला समजेल का एवढी माझ्या मागे आज गडबड आहे. तर चला तर मग नाश्ता सासूबाईंना देते, ह्यांना देते, मी पण घेते. या सगळेजण नाश्ता करायला. चला नाश्ता द्या. हे बघा ह्यांच्या सासूबाईंसाठी पोहे, हे घ्या पोहे खावा.
आज काय मुंबईला आहे, तिथं काम करतो, आज काय उद्या येतो, परवा येतो, असं करत करत पण आपण काय
आता मिस्टरांना देते,
ठीक आहे, मी परत फोन लावतो. हां, चालेल.
चला घ्या पोहे. हे पहा आज नशीब उगवले हे म्हटले तरी मला भूक म्हणजे हो लवकर चला मी पण घेते.
चल घे तुला.
मला ना साडी पण नेसायची आहे, आवरायचं आहे मला, भाजी टाकायची, भाजी बनवायची, टाकायची म्हणजे भाजी बनवायची आहे. ती पण भाजी कुठली माहिती का, हे कांदा लागला काय कांद्याचं टरफल. तर मला मटकीची भाजी का तुम्हाला हे पहा, मटकी मी उकडून घेतली, शिजवून घेतली, म्हणजे मसाला बिसाला तयार करून घेतलेला आहे मटकीसाठी, आणि फक्त आता भाजी बनवायची आहे. तर चला पहिला पोहे खाऊन घेते. हे बघा सकाळचे वाजलेले सव्वा नऊ आणि मी तर रेडी झालेली आहे. तर रसिकाकडे आज आहे रुद्राभिषेक, तर तिकडे चालली आहे, त्यासाठी सकाळपासून माझी घाई चालू होती. तर हे बघा ही साडी वेअर केली आहे, कशी वाटते ही साडी कमेंट्समध्ये सांगा. सिम्पल लुक केलेलं आहे, काय नाही आपलं, फक्त साडी साडी वेअर केलेली आहे. आणि हे बघा इकडे माझं सगळं आवरलेलं, स्वयंपाक विपाक सगळं, किचन ओटा सगळं साफ केलेलं आहे. काकू मी चालली रसिकाकडे, रसिकाकडे चालली, रसिकाकडे. तर बघा आता काय काय सामान घेऊन जायचं रसिकाकडे जाताना. हे ना म्हणलं तुम्ही नंतर या. हे ताट ठेवा तिकडे, काकूंचं ताट. ठीक आहे ना होता काय सिम्पल.
हम्म.
तर बघा आता, अहो इथलं उचललं का? हां, समय पण सगळं घेऊन जायचं आहे मला आता. आले का लिफ्ट? चला, गडगडबड चालली होती सकाळपासून माझी. तिच्याकडे दहा वाजता गुरुजी येणार आहेत, तर आता वाजले सव्वा नऊ. थोडं आधी गेले म्हणजे कसं थोडं तिला मदत होईल. विरांश निदान विरांशला तर सांभाळलं जाईल म्हणून मी निघाले. चला आता ग्राउंड फ्लोअर येईल बघा, ग्राउंड फ्लोअर आलं, ग्राउंड फ्लोअर. विरांशला घेऊन बघा मी महादेवाला आले होते इकडे. विरांश आता ते बघा साखरेची वाटी काही सोडत नव्हता, हट्टीपणा खूप करत होता. विरांशला घेऊन इकडे आली मी महादेवाला. फार सर्दी झाली बघ, खोका बघा खोकला. स खडी साखर दिली तरी त्याला आत्ता साखर साखर सारखी खातो, फार अग्रेसिव्ह झालेला आहे तो. आत्ता गुरुजी आलेत.
अरे ही पूर्व आहे.
हे इकडं हां, पूर्व पश्चिम.
ठेवले कारण की विराज लहान मुलांना घेतलं सगळं.
काय लागले तर मागतील ना मग त्यावेळेस आपण.
हे परवा आमच्या आत्याच्या मुलीकडे पण होते वाटतं ना, रविवार सोमवार.
यांच्याकडे नाही गरज
अरे गरदास गरदास.
आहे पाणी
नळाला असेल.
हे एक अजून एक पिंडीचं काय दोन्ही करायचं का? दही म्हणजे दही फक्त वरनं टाकतात ना?
हम्म दहीवरनं आले का पप्पा?
हो.
मावशी आले का?
केळी.
त्या आईला घेऊन जायचे अभिषेक.
हां, त्यांच्या हात.
एक आपण अभिषेक करून देवघरात ठेवूयात
हा.
हा.
हां.
आणि एक आपण इथे.
किती वेळाची असते?
नाही इथं तिकडं जा.
तुमच्या लॉकरमध्ये बघा तुम्ही.
बघितलं बघितलं नाही.
पत्रिका बघूयात निवांत.
हम्म. श्रावण महिना.
जाते सावळ्याला.
आता गणपतीत पण पूजा असतात भरपूर, दहा दिवस.
हम्म.
आपल्या काकाचा पण आवाज असंच झालाय.
हो ना.
मग
आला होता का?
नाही, पप्पांना फोन केला नव्हता का काकांनी?
हम्म. कशासाठी?
बरं आहे का म्हणून.
हा.
आणि फुलपत्र आणखी घ्या.
फुलपात्र देऊ का आपण?
तुम्ही विनायकजी इकडे या.
आता काढलं का?
आणि जरा घरामध्ये इकडे शिंपडून
विचार कसं करायचं?
इकडून घेऊ का?
हे पहा, इकडे गुरुजी आलेत. गुरुजी येणार होते दहा वाजता आणि त्यांना यायला उशीर झाला.
शुद्धोदक
अकरा वाजता जवळजवळ पूजा चालू झाली. अकरा वाजता आले गुरुजी आणि त्यानंतर मग पूजा चालू झाली.
सगळीकडे शुद्ध करायचं.
जवळ जायचं दोघांच्या जवळ, दोघांनी
अच्छा.
जवळ जवळ हा माणसाने ठेवा.
विडा, सुपारी, पान सुपारी.
नमस्कार करून ठेवा, नमस्कार करून.
हां, पुन्हा कसं हेलपाटे नको इकडे तिकडे. हे पहा, इथे इतकी सुंदर पूजा मांडली त्यांनी गुरुजींनी.
मला
आल्यानंतर सगळी पूजा बिजा मांडण्यातच त्यांचा अर्धा तास गेला.
पप्पांना येताना आणायला सांगता.
हां, पप्पा येतील ना, सांगू पप्पांना.
पप्पांना सांग ये.
नमो नमः स्थानदेवताभ्यो नमो नमः वास्तुदेवताभ्यो नमो नमः एतत् कर्मप्रधान देवताभ्यो नमो नमः लक्ष्मीनारायण देवताभ्यो नमो नमः पार्वती परमेश्वर देवताभ्यो नमो नमः श्री पुरंदराभ्यां नमः. प्रवेशे निर्गमे तथा संग्रमे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नोपशान्तये. मना सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी ऋतु श्रावणमासे कृष्णपक्षे नवमी तिथि राम रविवासरे कृत्तिका नक्षत्रे ध्रुवयोगे व्याघात योगे तैतिलकरणे एवं गुणविशेषण विशिष्टायाम् अस्यां शुभ प्रथम कलश पूजा अहं करिष्ये.
ना.
स्थलशुद्धी म्हणजे जागेची शुद्धी, आत्मशुद्धी म्हणजे आपली शुद्धी, द्रव्यशुद्धी म्हणजे सर्व पूजेची सामग्री त्याची शुद्धी व्हावी म्हणून या ठिकाणी या पाण्याचं पूजन करायचंय. पाण्याच्या स्वरूपामध्ये गंगा मातेची पूजा करायची. दोघांनी पण कलशाला हात लावा, गंगा मातेला बोलवायचंय, आवाहित करायचंय. ओम गंगेच यमुने महेंद्र तनया शरमणवती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णात् पूर्ण जले समुद्र सरिता देवै सदा वंदिताः. ताई तुम्ही त्या आरतीचं ताट उचला. असलेला बाह्य अभ्यंतर ज्योतिर्दीपोयं प्रतिगृह्यतां धूपं दीपं दर्शयामि. आणि मनामध्ये गणपती बाप्पांचं स्मरण करायचंय. ओम गणानां त्वा गणपति गुं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपति गुं हवामहे निधीनां त्वा निधिपति गुं हवामहे वसो मम आमजानी गर्भधमत्वमजासि गर्भधम मना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
महागणपति देवताय नमो नमः. पूजनार्थे श्रयोनां पतये नमो नमो निचेरवे परिचराय रम्याणां पतये नमो नमः. सुगादिभ्यो जिघागुंसभ्यो मुष्टतां पतये नमो सिमद्भ्यो नक्तञ्चरभ्यः प्रवृन्दानां पतये नमो नमो शीशे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमो इष्मद्भ्यो धनवादिभ्यश्च वो नमो नमः. तन्वानेभ्यः प्रतीतधानेभ्यश्च वो नमो देभ्यश्च वो नमो नमः इष्कृभ्यो धर्मकृभ्यश्च वो नमो नमो गवयुभ्यः श्वनीभ्यश्च वो नमो नमः श्वभ्यः श्वपतिभ्यश्च वो नमः. ॐ नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च श्रीकण्ठाय च नमः कपर्दिने च दुष्टजीवा शिवा विश्वः भेषजे शिवा रुद्रस्य भेषजे तया नो जीवते महागुं रुद्राय तपस्ते कपर्दिने क्षयद्वीराय प्रभरामहे मतिं यथा नः शमतद्विपदे चतुष्टादिपगुं रुद्रा उपश्रितः ये वृक्षेषु सुपिञ्जरा नीलग्रीवा विलोहितः ये भूतानामधिपतयो विषघातकपर्दिनः ये अन्येषु विविधन्ते पात्रेषु पिबतो जनान ये पथान पथिरक्षय एलभृदायुधः ये
आणि
कोटी जयती वाचे उच्चारी टिळक नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरम करुणावतारम गौरम करुणावतारम भुजगेंद्रहारम भुजगेंद्रहारम गौरम करुणावतारं कर्पूरगौरं करुणावतारं कर्पूरगौरं करुणावतारं सदा वसन्तं हृदयारविन्दे सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि भवं भवानी चैतन्य.
हे पहा, रसिकाकडनं आत्ता आली मी घरी. विरांश काही झोपतच नव्हतं, त्याला किती झोपायचा प्रयत्न केला, आत्ता झोपत होता. आणि तिला म्हणलं, रसिका म्हणली राहू दे मम्मी, मी त्याला घेते मांडीवर आणि झोपवते, तुझा घरी. तर चला, आजचा रुद्राभिषेक खूप सुंदर झाला, मस्त झाला रसिकाकडचा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.